नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला पॅट पेपरसाठी उपयोगी ठरणारी आहे सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी. असाच पेपर आपला उद्याचा असणार आहे. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपला हा पेपर आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता तिसरी गणित संकलित मूल्यमापन दोन पॅट पेपर दोन हजार पंचवीस. एकूण तीस गुणांचा आपला हा पेपर आहे आणि हा सोडवण्यासाठी एक तासाची वेळही दिली जाणार आहे. बघा, त्यास त्यासाठी विचारलेले सर्व प्रश्न. प्रश्न क्रमांक एक ते वीस एक एक गुणांचे प्रश्न आहेत आणि एकवीस ते पंचवीस हे दोन गुणांचे आहेत. एकूण पंचवीस प्रश्न आपल्याला किंवा पंचवीस उदाहरणं विचारली आहेत. बघा, पहिला प्रश्न, आकृतीबंध लक्षात घेऊन चौकटी पूर्ण करा. त्यानंतर प्रश्न दुसरा, बेरीज कर, दोनशे पस्तीस अधिक एकशे शेहेचाळीस. प्रश्न तिसरा, खालील चौरसातील सममित सारखे दोन अर्धे भाग दाखवणारी रेषा काढा. त्यानंतर प्रश्न चौथा, वजाबाकी करा. प्रश्न पाचवा, गुणाकार करा. प्रश्न सहावा, खालील आकृतीबंध पूर्ण करा. त्यानंतर प्रश्न सातवा, भागाकार करा, बेचाळीस भागिले सात. प्रश्न आठवा, अठरा बोरे सहा जणांत समान वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? त्यांचा भागाकार करायचा आहे आपल्याला, अठरा भागिले सहा, प्रत्येकाला तीन बोरं मिळतील. याप्रमाणे उदाहरण सोडवायचे. त्यानंतर प्रश्न नवव्यामध्ये आपल्याला एक घड्याळ दाखवलेले आहे आणि त्या घड्याळातली वेळ लिहायची आहे आणि ती वेळ आहे चार वाजून पाच मिनिटे. पुढच्या प्रश्नामध्ये एक चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्राचा पाव भाग रंगवायचा आहे. चार चौकोन दिलेले, त्याच्यातला एक चौकोन आपल्याला रंगवायचा आहे, म्हणजे पावभाव रंगवला जाईल. अकराव्या प्रश्नामध्ये पाच वाजून दहा मिनटं दिलेल्या घड्याळात आपल्याला दाखवायचे आहेत. मोठा काटा पाचवर दाखवायचा आहे आणि लहान काटा पाचवर आणि मोठा काटा दोनवर. प्रश्न बाराव्यामध्ये पाच दशक म्हणजेच एक शतक पाच दशक या पद्धतीने लिहायचे. प्रश्न तेरावा, तेरा ते सोळासाठी आपल्याला एक तक्ता दिला आहे बघा. शेतातील पीक आणि पीक घेणारे शेतकरी, त्याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची. बघा प्रश्न तेरावा, एकूण किती पिकांची माहिती दिलेली आहे? बघा ती पिकं गहू, ज्वारी, तांदूळ, वाटाणा, भुईमुग आणि ऊस, एकूण अशा सहा पिकांची माहिती दिलेली आहे. भुईमुग पीक घेणारे शेतकरी किती? तर बघा या ठिकाणी पाच शेतकरी आहेत. कोणते पीक सर्वात कमी शेतकऱ्यांकडून घेतलेलं आहे? ते आहे ऊस, दोन शेतकरी. कोणते पीक सर्वात जास्त शेतकऱ्यांकडून घेतलेलं आहे? ते आहे ज्वारी, आठ शेतकऱ्यांनी ते पीक घेतलेलं आहे. त्यानंतर कोणतीही एक बंदिस्त आकृती काढा. प्रश्न अठराव्यामध्ये चित्रामधील अर्धा भाग रंगवायचा आहे. त्यानंतर प्रश्न एकोणाविसाव्यामध्ये मालतीकडे पंधरा निळे व सात लाल फुगे आहेत, तर एकूण फुगे किती? तर ते आहेत बावीस. प्रश्न विसाव्यामध्ये तुमची स्वतःची जन्मतारीख लिहायची आहे. बघा ती सतरा तीन दोन हजार सतरा या ठिकाणी तुम्ही तुमची जन्मतारीख लिहायची. पुढचा प्रश्न एकविसावा, माहितीवरून वजाबाकीची उदाहरणं तयार करायचे आणि सोडवायचे. एकशे पंच्याण्णव काळ्या सायकली आणि शंभर लाल सायकली, उरतात पंच्याण्णव सायकली. त्यानंतर प्रश्न बावीसावा, चौकट पद्धतीने गुणाकार करा. बेचाळीस गुणिले तीन, उत्तर आहे एकशे सव्वीस. प्रश्न तेविसावा, एक लिटर दुधाची किंमत चाळीस रुपये, तर तीन लिटर दुधाची किंमत किती? चाळीस गुणिले तीन करायचं आहे, ते आहेत एकशे वीस. त्यानंतर प्रश्न चोवीसावा, लेखी उदाहरण दिलेलं आहे आणि त्यांचा आपल्याला भागाकार करायचा आहे. श्रुतीचं वय काढायचं आहे, ते आहे चार वर्ष. शेवटचा प्रश्न, लेखी उदाहरण, बेरीज करायची सर्व झाडांची, ती येते सातशे पासष्ट झाडं लावली. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा गणित विषयाचा या ठिकाणी संकलित मूल्यमापन दोनचा पेपर आपण सोडवलेला आहे. आपल्याला तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन क्वेश्चन पेपर पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.